आज मी तुम्हाला अशा घटनेविषयी सांगणार आहे जी ऐकली की अंगावर काटा येतो. प्रयागराजसारख्या ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेने नटलेल्या शहरात अंधश्रद्धेच्या नावाखाली एक भयानक अपराध घडला आहे. एका बाजूला आपल्या स्वतःच्याच नातवाचं बलिदान दिलं जात आहे, त्याला ठार मारून सहा तासात त्याचे सहा तुकडे करून नरबळी दिला. अंधश्रद्धा, काळी जादू, ग्रहदोष आणि भूतप्रेत सारख्या चुकीच्या समजुतीमुळे माणूस किती खालच्या थराला जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण ही कहाणी सुरू होत आहे. सादियापूर गावातील सरन सिंग हे व्यक्तीकडून सरन सिंगचं कुटुंब अगदी सामान्य होतं. मात्र मागील दोन वर्षात त्याच्यावर एकामागून एक मोठे आघात झाले. दोन हजार तेवीस मध्ये त्याच्या मुलीनं यमुना पुलावरून उडी मारून आत्महत्या केली. दोन हजार चोवीस मध्ये मुलानेही त्याच पद्धतीनं आपलं आयुष्य संपवलं. या दोन सलग मृत्यूंनी संपूर्ण घर उद्ध्वस्त झालं. सरन सिंग संपूर्णपणे खचला होता. त्यांना वाटू लागलं होतं की त्यांच्या घरावर काहीतरी सावली आहे, कोणीतरी काळी जादू केली आहे. त्यांनी हा दोष दूर करण्यासाठी उपाय शोधायला सुरुवात केली. अशा नाजूक क्षणी माणूस विवेक हरवतो आणि चुकीच्या मार्गावर जातो. सरन सिंग यांची भेट झाली मुन्नालाल तथा कथित तांत्रिकाशी. वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष. व्यवसायाने तो गवंडी होता, पण तांत्रिक बनायची त्याला प्रचंड हौस होती, आवड होती. अनेक वर्ष तांत्रिक विद्या, काळी जादू यावर पुस्तक वाचत होता. गावोगावी लोकांना फसवतही होता. स्वतःला तांत्रिक म्हणून घेत होते. सरन सिंगच्या दुःखाचा फायदा घेत त्याने सांगितलं, तुमच्या घरात तुमच्या मुलाचा आणि मुलीचं भूत आहे. ही सावली संपवायची असेल तर एका जीवाची तुम्हाला बलिदान द्यावं लागेल. जर तुमच्या नातू याचं पियुषचं नऊ तुकडे करून वेगवेगळ्या दिशेने फेकले तर गृहदोष नाहीसा होईल. सत्तावीस ऑगस्टच्या सकाळी होते. यश शाळेत जाण्यासाठी बाहेर पडला. आजोबांनी सरन सिंग यांनी त्याला बोलावलं, चल थोडं काम आहे यश. यश निरागसपणे त्यांच्या मागे गेला. घरात पोहोचल्यानंतर सरन सिंगनं वीट घेऊन नातवाच्या डोक्यावर जोरात वार केला. यश खाली कोसळला. त्यानंतर त्याचा गळा पकडून दाबून जीव घेतला. मंडळी, इथून पुढे जी कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे हृदय पिळवटून टाकणारी आहे. सरन सिंगने करवत आणि कुऱ्हाडीच्या कुऱ्हाड घेऊन स्वतःच्या नातवाचा शरीराचे तुकडे तुकडे केले. सर्वप्रथम डोकं वेगळं केलं, मग दोन्ही हातपाय, नंतर दोन्ही पाय आणि शेवटी धड. ही संपूर्ण प्रक्रिया तब्बल सहा तास चालली होती. एकीकडं नातवाच्या शरीरावर वार होत होते, दुसरीकडं आजोबाच्या मनावर अंधश्रद्धेचा जादुई पट्टा घट्ट बसलेला होता. तुकडे झाल्यानंतर सरन सिंगने ते वेगवेगळ्या दिशेने फेकायला सुरुवात केली. त्यानंतर ते तुकडे नैसर्गिक भागामध्ये फेकून देण्यात आले. तांत्रिकाच्या सांगण्याप्रमाणे त्याला वाटलं की आता ग्रहदोष शांत होईल. काही दिवसांनी परिसरामध्ये लोकांना शिर, हातपाय नसलेला मृतदेह दिसला. पोलिसांना कळवलं गेलं. सुरुवातीला मृतदेहाची ओळख पटवणं कठीण होतं, पण तपासादरम्यान यश हरवल्याचं लक्षात पोलिसांच्या आलं. संशय सरन सिंगकडे गेला. चौकशीत सरन सिंग यांनी अखेर कबूल केलं. त्यांनी कबूल केलं की हो, मीच नातवाला मारलं आहे. सहा तासात त्याचे सहा तुकडे केले आहेत. हे सर्व मी तांत्रिक मुन्नालालच्या सांगण्यावरून केलं. यानंतर पोलिसांनी मुन्नालालवरही अटक केली. त्यानंतर सर्वांना समजलं की नातवाचा जीव त्यांच्या आजोबांनी घेतला आहे. महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन कायदा लागू आहे. उत्तर प्रदेश सारख्या राज्यातही अशा कठोर कायद्याची गरज आहे. फक्त पोलीस कारवाई करून पुरेसं काही होत नाही. समाजातील जनजागृती तितकीच महत्त्वाची आहे. स- या संपूर्ण घटनाक्रम तुम्ही ऐकल्यानंतर तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.